पावसाशी आपल्या अनेक आठवणी जोडलेल्या असतात, काही चांगल्या तर काही वाईट. हा पाऊस अनेक आठवणी आपल्याला देऊन जातो आणि घेऊनही जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे आणि एक विचित्र आठवण या रस्त्यामुळे आपल्याला तो घेऊन येतोय. पावसाशी जोडणारी ही विचित्र आठवण म्हणजे या रस्त्यावर पहिल्याच पावसात घडणारे किरकोळ अपघात. ऐकायला विचित्र वाटणार, पण काही वर्षापूर्वी हा रस्ता पहिल्या पावसाळ्यात धोकादायक ठरायचा, हे प्रत्येक पणजीकराला माहीत आहे. कुणामुळे? तर या झाडावर राहणाऱ्या पक्ष्यांमुळे. होय, बर्ड ड्रॉपिंग्स अर्थात बर्ड वेस्ट किंवा पक्ष्यांची विष्ठा या रस्त्यावर असल्या कारणानं पावसाळ्यात हे रस्ते निसरडे होऊन दुचाकी चालकांसाठी धोकादायक ठरायचे. पावसाळ्याव्यतिरिक्त संध्याकाळच्या वेळी घरी परतताना देखील अनेकांना हमखास इथे प्रसाद भेटायचा. आता हे कमी होत चाललंय. या झाडावरचे पक्षीही आता हळूहळू कमी होत आहेत आणि या पक्ष्यांचा आवाजही आता ऐकू येत नाही. ही गोष्ट गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. बातमी महत्वाची नसली, बातमी ऐकायला विचित्र वाटत असली तरी ही जी गोष्ट आहे तिची त्याची नोंद घेणं आवश्यक आहे. हे पक्षी या झाडावरचे कमी का झाले आणि हे पक्षी कुठे गायब झाले याचा शोध घेणं आवश्यक आहे.